Audio Jungle. Audio Jungle.
आज वैराग नगरपंचायत येथे श्री गणेश मूर्तीची स्थापना माननीय उपनगराध्यक्ष श्री निरंजन भूमकर, मालक नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व नगरपंचायत कर्मचारी तसेच ग्रामस्थ यांनी अतिशय उत्साहात स्थापना केली. त्याचप्रमाणे राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती आज वैराग नगरपंचायतमध्ये प्रथमच मोठ्या आनंदात व उत्साहात साजरी करण्यात आली.
नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती वैराग नगरपंचायततर्फे साजरी झाली आणि सर्व समाजाने आम्हाला एक अर्ज दिला की त्या चौकाला राजे उमाजीराव नाईक हे नाव देण्यात यावं. तर सगळ्या बॉडीनं आम्ही असं ठरवलं की त्या चौकाला उमाजीराव नाईक नाव आपण द्यायचं आणि ते आम्ही मिटिंगमध्ये घेऊन ती मंजूर करणार आहे आणि ते नाव आजपासून त्या चौकाला तिथं राहील हेच या निमित्तानं मी आज सांगतो. आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती आज आपल्या बेरड समाजासाठी मानाचा अभिमानाचा दिवस. हे उमाजी नाईक कोण होते, त्यांचा जन्म कधी, ते कोणाच्या पोटी जन्माला आले याविषयी आपल्याला सगळ्याला माहिती असेलच. यांचा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी झाला आणि अठराशे बत्तीस पर्यंत त्यांचं त्यांच्या वडिलांचे नाव दादोजी, आईचं नाव लक्ष्मीबाई, होमने नाव त्यांचं. यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून अन्यायाच्या विरोधात बंड उभारण्याचं धाडस केलं इंग्रजांच्या विरोधात आणि त्यांची पिळदार शरीरयष्टी आणि अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याची धमक. मुळातच हा बेरड रामोशी समाज हा अन्यायाच्या विरोधात उठणारा, अन्यायाच्या विरोधात लढणारा, पिळदार आणि राखट स्वभावाचा हा समाज. परंतु काही कारणानं समाजाची स्थित्यंतर होत गेली, त्या मानानं हा समाज अजून पाठीमागे राहिला. या जयंतीच्या निमित्तानं मी आज आपल्या समाजातील सुशिक्षित तरुणांना नम्र आवाहन करतो की आपल्या समाजातील काही अशिक्षित जर घटक असेल तर त्यांना आपण सर्वांनी मार्गदर्शन करून समाजाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करावा. कारण आपल्याला बऱ्यापैकी आरक्षण आहे, आपल्याला अनेक सोयी सवलती आहेत त्या आपल्याला माहीत नाही, त्या माहीत करून देणं हे तुमच्या समाजातील सुशिक्षित लोकांचं काम आहे. आज वैरागमध्ये या चौकाला नाव देण्याची भूमिका तुम्ही मांडली, त्याला योग्य न्याय निरंजन मालक भूमकर आणि आम्ही बॉडीने दिलेला आहे. मालकांकडे दोन दुजाभाव आम्ही कधीच करत नाही. त्या हिशोबाने आज गौरवाचा दिवस म्हणायला काय हरकत नाही तुमच्या आमच्यासाठी. आणि असंच तुम्ही एकजुटीनं राहा. प्रत्येक वेळेस आम्ही जयंती तर साजरी करू, ही शासकीय जयंती आहे आणि तुम्ही जयंतीचा मान आम्हाला सर्वांना दिला त्याबद्दल धन्यवाद.
वैराग नगरपंचायतच्या वतीनं राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती या ठिकाणी शासकीय जयंती साजरी झाली. खरोखर आमच्या वैरागमधील बेरड रामोशी समाजाचा आज कौतुकाचा दिवस. या ठिकाणी निरंजन मालक भूमकर यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी लगोलग मंजुरी देऊन या ठिकाणी शासकीय जयंती साजरी करण्याची मंजुरी दिली. त्याचबरोबर आपल्या वैरागच्या गाव तळ तळालगतचा जो चौक आहे त्या चौकास राजे उमाजी नाईक हे नाव देण्यातही त्यांनी या ठिकाणी मंजुरी दिली. त्यांचं मी बार्शी तालुका व वैराग बेरड समाजाच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.